मित्रांनो, जगलपूरमध्ये इतका पाऊस पडत आहे की संध्याकाळच्या 11 पासून जे आता वाजले आहेत सकाळचे 11:30, परंतु अजून पण पाऊस थांबत नाही. इतका मोठा,
लय मोठा आहे पाऊस, लय लय इतका मोठा जगलपूरमध्ये पाऊस. हो का, आमची गाडी भिजत आहे मित्रांनो.
पाऊस जारी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती मोठा पाऊस जारी आहे, अजून पण थांबायचं नाव घेत नाही. जगलपूर गाव जळकोट तालुकामध्ये आहे ही तुम्ही बघू शकता कसला मोठा पाऊस आहे. आज गणपती काल बसलेला आहे, कालपासून इतका पाऊस इतका सुरू आहे, इतका सुरू आहे, सांगूच नका. तुम्ही बघू शकता कसला मोठा पाऊस आहे.
स्पीड बघा पाण्याची मित्रांनो, स्पीड का. मित्रांनो, आता मी सलापावर आलेला आहे. कसला मोठा पाऊस आहे इकडं तर सांगूच नका मित्रांनो, इकडं तर दिसतच नाही मागचं काय आहे पुढलं. आता बघा होतं कसलं तळ भरलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला जाऊ शकतो 2 मिनिटात बघा. हे आमच्या गावचं समजात मोठं तळ आहे, पण चक तळ भरलेलं आहे आमचं, ढेपाळ्याचं तळ आहे आमचं. बघा मंदिर तेव्हा झेंडा दिसाल का मित्रांनो, कसला मोठा आहे बघा हे चक, काही दिसत नाही.